सोलापूरच्या बादोला गावात 20 वर्षांनी खंडोबा देवाचं मंदिर निर्माण करण्यात आलं असून या यात्रेमध्ये हजारो भक्तांनी दर्शन घेतलं. सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यामधील बादोला गावात भगवान खंडोबा देवाची प्राण प्रतिष्ठापना आणि कळसारोहण करण्यात आला असून बादोला गावच्या ग्रामस्थांनी खंडोबा देवाच्या मंदिर निर्माणासाठी मागील 20 वर्षापासून प्रयत्न केले आणि या कार्यात धायगुडे परिवाराचं मोठं योगदान आहे. यावेळी मंदिराचे निर्माणकर्ते संजय धायगुडे यांनी सहकार्य केलेल्या ग्रामस्थांना धन्यवाद दिले.
आज रोजी संपन्न होत आहे. अफजलपूरचे गुरु मणिचंद्र स्वामीजी, अक्रोडचे बसवराज स्वामीजी, नरोण्याचे स्वामीजी, माननीय आमदार साहेब सिद्धाराम म्हेत्रे साहेब हे सर्वजण मान्यवरच्या उपस्थित कार्यक्रम संपन्न झाला. यामुळे आणि गावकऱ्यांनी भरपूर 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 साथ दिला. त्यांचीही भरपूर उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यापेक्षा आनंद.
शेवटी आज मंदिर निर्माणाचं कार्य पूर्ण झालं आहे. आजपासून खंडोबा देवाची दर्शन यात्रा सुरू करण्यात आली आहे. मंदिर निर्माणासाठी धायगुडे परिवाराचं योगदान आणि ग्रामस्थांच्या सहभागामुळे हे शक्य झालं असल्याचं मत प्राध्यापक अशोक लवटे आणि लक्ष्मण माने यांनी यावेळेस व्यक्त केलं.
ओके, माझे नाव लक्ष्मण माने, बादोले बुद्रुक. ठीक आहे. आज कळसरोहण कार्यक्रमानिमित्त गावामध्ये सगळेजण जमलेले आहेत. पंचक्रोशीतील सर्व भाविक सगळ्यांनी मिळून वर्गणी देणगी जमा करून आपल्या हे मंदिराचं इथं कळसरोहण केलेलं आहे. तर या निमित्ताने सगळ्यांचे हार्दिक अभिनंदन.
आणि या मंदिर निर्मितीसाठी गावातीलच सन्माननीय महादेव सुभानराव सलगरे यांनी विनामोबदला जागा या ठिकाणी त्यांनी आपली शेतजमीन, जी बागायत शेतजमीन होती, त्यातील 5 गुंठे जागा मंदिरासाठी त्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर आज हा जो भव्य सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे, या सोहळ्यासाठी महास्वामीजींचं शुभाशीर्वाद, त्याचबरोबर या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार सिद्धारामजी म्हेत्रे साहेब यांचंही या ठिकाणी सहकार्य लाभलेलं आहे. हा सोहळा संपन्न करण्यासाठी गावातील तरुण वर्गाने मोठ्या जिद्दीने अथक परिश्रम या ठिकाणी केलेला आहे. विशेषतः धायगुडे बंधूंनी ज्या ठिकाणी मंदिराच्या निर्मितीसाठी जिथे कमी तिथे आम्ही या ब्रीदवाक्यातून त्यांनी खूप मोठं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांच्या योगदानातून त्याचबरोबर गावकऱ्यांच्या सहकार्यातून हे भव्य असं मंदिर या ठिकाणी उभं करण्यात आलेलं आहे आणि त्याचा मूर्ती प्रतिष्ठापना आणि कळसारोहण सोहळा आज 31 डिसेंबर 2018 रोजी संपन्न झालेला आहे.
यावेळी दर्शनासाठी हजारो भक्तांनी गर्दी केली होती. हे वृत्त संकलन केलं आहे आमचे प्रतिनिधी विश्वनाथ बिराजदार यांनी.